हॅलो, रामकृष्ण हरी माऊली. तर आम्ही पोहोचलेलो आहे आळंदीमध्ये. तर आज संडे होता तरी त्या मानाने एवढी गर्दी नव्हती. दरवर्षी खूप गर्दी असते, आज गर्दी थोडी कमी होती. तरी इथे खूप सारी म्हणजे छान यात्रा लागलेली आहे. खूप छान वस्तू विकायला आहे, स्वस्त आणि मस्त. तर पण तरीही एवढी गर्दी वाटत नाही आहे. वारकरी महाराज, वारकरी संप्रदाय सगळा, त्यांची पण गर्दी आहे. आम्ही इंद्रायणी नदीच्या पुलाच्या एका साईडला उभं आहोत. पूल संपल्यानंतर एका साईडला उभं होतो, मग नंतर चालत आलो, यात्रा बघत बघत आलो. दर्शन घेतल्यानंतर तर इथे छान रिंगण चालू होतं लहान मुलांचं, महिला मंडळचं. तर पालखी होती आणि छान लोक पावली खेळत होते, टाळांचा म्हणजे टाळ चालू टाळ वाजवत होते, भजन कीर्तन चालू होतं, फुगड्या खेळत होती, तर मस्त भगवा भगव्या पताका फिरवत होते. तर खूप छान वाटलं, प्रसन्न वातावरण होतं एकंदरीत आळंदीमध्ये. वर्षातनं एकदा हा सोहळा पाहण्यासाठी जरूर या, खूप सुंदर असतो, पाहण्यासारखा असतो. यावेळेनं गर्दी कमी होती तरी पण छान वाटलं. पण एवढी लहान मुलं हरवत होती, मोठी मंडळी पण हरवत होती. लहान मुलं तर पाच सहा वर्षाचे मुलं मुली खूप हरवले होते. पोलीस अनाऊन्समेंट करत होते वारंवार की कोणीतरी मुलगी मुलगा सापडलेला आहे, प्लीज घेऊन जा. तर अशा गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांना नाही नेलेलंच बरं, नाही का. आम्ही पण खूप घाबरत होतो लहान मुलांना नेलं तर. तर अशा प्रकारे झाली आळंदीची वारी. पण दर्शन झालं आमचं छान, पण आतमधले म्हणजे मंदिरामध्ये व्हिडिओ काढता येत नव्हता, प्रचंड गर्दी होती आतमध्ये. सो मला मंदिराच्या आतमधला व्हिडिओ काढता आलेला नाही आहे. आणि आमचं माऊलींचं दर्शन झालंय, तुमचा नमस्कार पण सांगितलेला आहे. पण आतमधला व्हिडिओ मी एखाद्या वेळेस काढेल जेव्हा निवांत असेल तेव्हा. आज गर्दीच्याने शक्य नव्हतं. आणि उद्या आहे संजीवन समाधी सोहळा, तर खूप लोक इथेच मुक्कामी आहेत. खूप वारकरी संप्रदाय तर आहेच, पण आपल्यासारखे पण सामान्य लोक पण तिथे खूप मुक्कामी आहेत, खूप गर्दी आहे. तर असं आहे आळंदी गाव. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा, आणि कोण कोण आज संडेला आळंदीमध्ये होतं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय, टेक केअर आणि सबस्क्राईब करा.